हॅलो फ्रेंड्स, मी भावना. माझ्या चॅनलमध्ये मी तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत करते. कसे आहात तुम्ही सर्व? I hope तुम्ही सर्व आनंदात असाल. स्वामींच्या कृपेने तुमच्या सगळ्या चांगल्या इच्छा पूर्ण होत. आजचा दिवस तुम्हाला खूप छान आणि आनंदाचा जावो. सहा जुलै रोजी आषाढी एकादशी आहे. आषाढी एकादशी हा दिवस अतिशय सुंदर मानला गेला आहे. या दिवशी आपण प्रत्येकजण व्रत करत असतो, म्हणजे बरेच लोक करतात, पण काहींना काय होतं की म्हणजे काहींना डायबिटीस असतो किंवा वयस्कर मंडळी असतात, म्हणजे त्यामुळे त्यांना ते व्रत म्हणजे आधी करत असतात सोडावं लागतं, किंवा काहींना ॲसिडिटी खूप होत असते, म्हणजे त्याचा खूप त्रास होतो, त्यामुळे बरेच लोक हे व्रत करत नाही. परंतु व्रत आपण करत असतो, या व्रताला तेवढं महत्त्व दिलं गेलं आहे. असं दर महिन्याला दोन एकादशी येत असतात, तर बरेच लोक दोन एकादशीचं व्रत करत असतात, पण क्वचितच लोक एकादशी करतात, आपण करत नाही. बरेच लोक करत नाही, म्हणजे मी सुद्धा करत नाही. पण आषाढी एकादशी प्रत्येक जण करतं, कारण वर्षातनं ही एकदाच येत असते. पण बऱ्याच वेळा काय होतं की बरेच लोक ही एकादशी करत नाही आणि काही जण करतात. तर एकादशी तुम्ही केली किंवा नाही केली, परंतु एकादशी करत असताना आपण एकादशी केली किंवा नाही केली, परंतु आपल्याला काही गोष्टींचं पालन करणं खूप गरजेचं असतं. तर एकादशी करत असताना आपल्याला कोणत्या गोष्टी पाळायच्या आहेत किंवा एकादशी करत नसताना एकादशी केली नाही तरी सुद्धा आपल्याला कोणत्या गोष्टी पाळायच्या आहेत यावर मी तुम्हाला आज माहिती देणार आहे. कारण कसं असतं की आपण एकादशीचं व्रत करणार किंवा नाही करणार, बऱ्याच जणांना असं होतं व्रत करतो तर आम्हाला त्याचं फळ मिळतं, परंतु आपल्याला फळ मिळत नाही, आपण काही चुका करत असतो. तर त्या चुका आपल्या हातून होऊ नये, म्हणजे व्रत करत असताना बऱ्याच वेळा आपण चुकतो किंवा व्रत नाही केलं त्या त्यावेळेस सुद्धा आपण चुकत असतो. आपण भगवान विष्णूंची सेवा करत असतो आणि एकादशीचं व्रत करत नाही. आपल्याला वाटतं की व्रत नाही केलं पण मी सेवा करते, पण त्याचं सुद्धा म्हणजे कुठेतरी काहीतरी चूक झाली तर आपल्याला त्याचं फळ मिळत नाही. मग आपण जेव्हा सेवा करतो तर आपल्याला फळाची अपेक्षा असते. आपल्याला वाटतं ना की आपण भगवंतासाठी एवढं करतो तर त्याने आपल्याला भरभरून द्यावं, म्हणजे प्रत्येकाची अपेक्षा असते ती. मानव देहात आपण जन्म घेतलेला आहे तर आपल्याला अपेक्षाही असतेच, म्हणजे प्रत्येकाकडून असते आणि देवाकडून सुद्धा असते. तर ही गोष्ट होऊ नये, म्हणजे तुम्ही व्रत करत असाल किंवा नाही आणि तुमच्या हातून काही चुका होत असतील तर तुम्हाला व्रताचं किंवा तुमच्या सेवेचं काही फळ मिळणार नाही. तर त्यावरच आज मी तुम्हाला माहिती देणार आहे. जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असणार आणि पहिल्यांदा व्हिडिओ बघत असणार आणि तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा. तर आता सगळ्यात आधी म्हणजे तुम्ही जर व्रत करत असणार तर व्रत करत असताना आता सगळ्यांना माहिती आहे की व्रत करत असताना आपण एकादशीचं व्रत करतो तर त्यावेळेला एक वेळ आपण फराळ करतो आणि एक वेळ आपण भगर खात असतो, तर हे सगळ्यांना माहिती आहे. परंतु त्यासोबत आपण अनेक चुका करतो. पहिली चूक म्हणजे एकादशीच्या दिवशी दिवसभर खात राहणं, बऱ्याच जणांना म्हणजे उपाशी राहिलं जात नाही. एकादशीचं व्रत करायचं आहे परंतु उपाशी राहिलं जात नाही. मग काय होतं की आता सकाळी फराळ केला, त्यानंतर मग थोडीशी केळी खाऊन घेऊ, थोडासा ज्यूस पिऊन घेऊ, दिवसभर खात राहतात. तर हे खूप चुकीचं आहे. म्हणजे ekadashi आहे ना किंवा व्रत आहे ना आपलं, तर उपाशी राहायचं, उपाशी राहणं खूप गरजेचं आहे. जास्त खा खा करायचं नाही, ही एक त्यात चूक होत असते आपल्याकडून. तर दोन वेळ आपल्याला खायचं असतं आणि एकादशीचं व्रत तुम्ही करत असणार तर त्यात बऱ्याच जणांना कोल्ड्रिंक घ्यायची सवय असते. बघा, कोल्ड्रिंक म्हणतात की कोल्ड्रिंकमध्ये काहीच नसतं, परंतु त्यात प्रिझर्वेटिव्ह असतं, त्यामुळे आपला उपवास तुटत असतो. आणि या एकादशीला म्हणजे एकादशीचं जे व्रत असतं ते खूप महत्त्वाचं असतं, ते अजिबात आपल्या हातून तुटायला नको, आपल्या हातून म्हणजे चूक व्हायला नको त्यात. तर कोल्ड्रिंक आहे, चॉकलेट आहे, कॅडबरी आहे, त्यात सुद्धा कॉर्नफ्लोअर असतं, तर त्यामुळे ना अशा वस्तूंचं तुम्ही सेवन करू नका. या दिवशी अगदी म्हणजे टाळायचे. आपल्या घरात ज्या वस्तू आहेत त्याचंच सेवन करायचं, कारण बाहेरचं किती म्हटलं ना त्यात थोडंफार ॲड केलेलंच असतं, त्यामुळे आपण या गोष्टी खाऊ शकत नाही. आता भगर सुद्धा आपल्याला एक वेळ खायची असते, परंतु काय होतं, आपण जेव्हा याचं भाजणीचं पीठ आणतो तर भाजणीच्या पिठात सुद्धा भगरीचं पीठ असतं, जसं साबुदाण्याचं असतं. तर काय होतं, आता तुम्ही भाजणी म्हणजे सकाळी तुम्ही थालीपीठ केलं आणि सायंकाळी तुम्ही भगर खाणार, तर तुमची दोन वेळ भगर खाल्ली गेली, झालं की नाही? म्हणून अशा गोष्टी करायच्या, जे काही आपलं घरात आहे ना त्यातच आपल्याला खायचं असतं. म्हणजे राजगिरं तुम्ही खाऊ शकता किंवा तुम्ही शिंगाड्याचं पीठ खाऊ शकता किंवा भाजणीचं तुम्हाला करायचंय तर तुम्ही भाजणी तुम्ही म्हणजे गिरणीतून दळून आणा, म्हणजे त्यात तुम्ही भगरीचं पीठ टाकू नका. जर तुम्हाला एक वेळ भगर खायची आहे तर भगरीचं पीठ न टाकता तुम्ही ती भाजणी करून आणू शकता. अशा पद्धतीने करायचं आहे. आणि आता एकादशीचं व्रत तुम्ही करतात परंतु तुमच्या घरात दुसरे करत नाही, तर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे काय आहे की भात खिचडी एकादशीच्या दिवशी शिजवायची नाही. म्हणजे तांदळाचे पदार्थ, कुठलेही तांदळाचे पदार्थ या दिवशी घरात शिजवायला जायला नको. म्हणजे तांदळाचे कुठलेही पदार्थ घरात बनवायचे नाही, कोणालाच खायला द्यायचे नाही. आता तुम्ही तर भात खाणार नाही किंवा तांदळाचं कुठलंही तुम्ही सेवन करणार नाही, परंतु तुमच्या घरात जे बाकीचे मेंबर आहेत त्यांना सुद्धा द्यायचं नाही. या दिवशी तांदळाचं सेवन अजिबात करायचं नाही आहे. तर तुम्ही व्रत केलं किंवा नाही केलं किंवा सेवा केली त्याचं तुम्हाला काही फळ मिळणार नाही. म्हणून ही गोष्ट लक्षात ठेवायची, आपल्याला त्या दिवशी तांदळाचं सेवन अजिबात करायचं नाही आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे नॉनव्हेज. आता तुम्ही म्हणणार ताई हे काय सांगायची गोष्ट आहे का, म्हणजे एकादशीच्या दिवशी आम्ही नॉनव्हेज खाणार का? पण कसं असतं माहिती आहे का, तुम्ही खात नसाल पण बऱ्याच जणांना अशी सवय असते, म्हणजे काय करतात, आम्ही एकादशीचं व्रत करत नाही आणि आता महिन्याच्या दोन ekadashi येतात तर त्या काय पाळायच्या. काही काही जण तर म्हणजे aashadhi ekadashi सुद्धा पाळत नाही, म्हणजे महिन्याच्या दोन ekadashi असतात त्या पाळत नाही, त्या सुद्धा पाळल्या जायला पाहिजे. त्या म्हणजे दोन ekadashi तुम्ही त्याचं व्रत करा नका करू, पण त्या दिवशी आपल्या घरात नॉनव्हेज व्हायला नको, त्याचं सेवन म्हणजे घरातही नाही बाहेरही नाही, अजिबात व्हायला नको. तो दिवस भगवान विष्णूंना समर्पित असतो म्हणून.
तर बरेच लोक पाळत नाही की आम्ही उपवास करत नाही तर आम्ही नॉनव्हेज खाऊ शकतो. अजिबात नॉनव्हेज त्या दिवशी घरात आणायचं नाही आणि आपल्या म्हणजे मिस्टरांना, आपल्या घरातले जे माणसं आहेत त्यांना बाहेर खाऊ द्यायचं नाही किंवा अल्कोहोलचं कुठलं सेवनही करू द्यायचं नाही. या गोष्टी तुम्ही लक्षात घ्यायच्या आहेत. आणि अजून एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे तुम्ही जेव्हा आषाढी एकादशीचं व्रत करणार तर व्रत करणार किंवा नाही करणार, म्हणजे जे व्रत करतील किंवा जे नाही करणार त्यांनी सुद्धा ब्रह्मचर्याचं या दिवशी पालन करायचं आहे. बघा शक्य होईल तर करून बघा तुम्ही, ही गोष्ट व्हायलाच पाहिजे. त्या दिवशी ब्रह्मचर्याचं आपण पालन करायचं, त्या दिवशी आपण फक्त भगवान विष्णूंच्या सेवेत लागायचं आहे, जास्तीत जास्त त्यांची सेवा करायची. आणि व्रतापेक्षा सेवेला खूप जास्त महत्त्व दिले गेलं आहे. म्हणजे आपण महिन्याच्या दोन ekadashi करत नाही, aashadhi ekadashi तर तसं करायलाच पाहिजे. म्हणजे आषाढी एकादशीचं व्रत आवर्जून व्हायला पाहिजे, कारण वर्षातनं एकच दिवस आपल्याला उपवास करायचा असतो. त्रास तर आपल्याला होतोच, पण एक दिवस आपण देवासाठी तेवढा त्रास म्हणजे भगवान विष्णूंसाठी आपण तेवढं करू शकतो. परंतु नाही झेपत तर मग नाही केलं तरी सुद्धा चालतं, परंतु सेवा करणं गरजेचं आहे. भगवान विष्णूंची सेवा आपल्या घरात त्या दिवशी व्हायलाच पाहिजे. एक तरी सेवा व्हायला पाहिजे, एक तरी त्यांचा मंत्राचा काहीतरी जप आपल्या घरात व्हायला पाहिजे. सेवेला खूप जास्त महत्त्व दिले गेले. जेवढं जेवढं तुम्ही सेवा करत जाणार, जेवढी तुमची सेवा वाढत जाईल तेवढा तुमचा पुण्याचा संचय वाढत जाणार आहे. तुम्ही ही गोष्ट करून बघा, जेव्हा करणार ना तेव्हा तुमच्या लक्षात येणार आहे. आणि एकादशीच्या दिवशी ही एक गोष्ट लक्षात ठेवायची की या दिवशी आपण सेवा करणार, आपण व्रत करणार, सगळं करणार, परंतु या दिवशी आपल्याला एक गोष्ट करायची आहे, ती म्हणजे कोणाची निंदा करायची नाही. घरात कोणाची निंदा करायची नाही, म्हणजे कोणाविषयी वाईट बोलायचं नाही, कोणाविषयी वाईट चिंतायचं नाही. जेवढी जास्तीत जास्त होईल दुसऱ्यांना मदत करायची, दानधर्म करायचं. या दिवशी जेवढं मौन पाळता येईल, म्हणजे जेवढ्या चांगल्या चांगल्या गोष्टी बोलता येतील, जर आपल्या तोंडून जर वाईट शब्द निघणार असतील, म्हणजे घरात मुलांवर पण चिडचिड होणार असेल किंवा सासू सासरे असेल त्यांना काही वाईट बोललं जाणार आहे ते सुद्धा बोलायचं नाही, किंवा सासू सासऱ्यांनी सुनेला वाईट काही बोलायचं नाही, म्हणजे घरात वाद होईल, काहीतरी चुकीची गोष्ट होईल ज्यामुळे भगवान विष्णू नाराज होतील आपल्यावर, अशी गोष्ट आपल्याला करायचीच नाही. या दिवशी चांगल्या चांगल्या गोष्टी करायच्या, सगळ्यांनी चांगलं बोलायचं, चांगलं वागायचं आणि दुसऱ्यांविषयी सुद्धा चांगल्याच गोष्टी बोलायच्या आणि दुसऱ्यांना या दिवशी आपल्याला मदत करायची. म्हणजे या दिवशी जेवढी होईल तेवढी सेवा पण करा, व्रत करा आणि चांगल्या गोष्टी बोलायचा प्रयत्न करा. एवढंच मला तुम्हाला सांगायचं आहे. तर इतकंच आपल्याला करायचं आहे आणि जास्तीत जास्त आपल्याला भगवान विष्णूंची या दिवशी सेवा करायची आहे. तर अतिशय छोटीशी माहिती होती जी मला तुम्हाला द्यायची होती. जर तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, चॅनलला सबस्क्राईब आणि आपल्या Bhawanas Lifestyle या फेसबुक पेजला फॉलो नक्की करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ नक्की लिहा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.